हम भारत के पूर्व सैनिक नई प्रेरणा लाए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
त्यांच्या रोमारोमात भिनली आहे देशभक्ती. त्यांचं उभरतं तारुण्य खर्च झालंय देशसेवेमध्ये. मंडळी, त्या काळात अहोरात्र प्रत्येक ऋतूत डोळ्यात तेल घालून त्यांनी केलंय भारताच्या सीमांचं रक्षण. युद्धजन्य परिस्थिती असो की नसो, शत्रूवर त्यांनी सतत ठेवलाय अंकुश.
बर्फ की चोटी तपती रेती सागर हो या हो खाई, शत्रुपोत और टैंक विमानों की देखो शामत आई. भारत के जल थल नभ सारे सदा बचाते आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
असे आपले तीनही दलाचे सैनिक अधिकारी. खरंच आपल्या सगळ्यांनाच त्यांच्याबद्दल किती अभिमान वाटतो. ही मंडळी जेव्हा निवृत्त होऊन सिव्हिल लाईफ जगायला लागतात ना, तेव्हा सुद्धा त्यांच्या रक्तामध्ये भिनलेलं हे देशप्रेम तितकंच जागृत असतं. खरं तर भारतीय सैनिक ही संकल्पना, हा विचार आपल्याला सगळ्यांना समजून घ्यायचा आहे. माजी सैनिक, त्यांच्या सुविद्य पत्नी, त्यांच्या वीरपत्नी, वीरमाता या सगळ्यांच्या अनुभवातून त्यांना बोलतं करतायत veteran group captain Shrikant Walwadkar sir. बात मन की सैनिक और परिवार की या खास कार्यक्रमात. चला तर ऐकूया.
अपने श्रम अपने पौरुष से सब बाधाएं दूर करे, सदशिक्षा और सद्विचार से मानवता को पुष्ट करे. महान राष्ट्र था पुनः बनेगा लक्ष्य यही ले आए हैं, देश की रक्षा करते थे अब इसे सजाने आए हैं. वंदे मातरम, वंदे मातरम.
गुड मॉर्निंग, सुप्रभात, नमस्कार. मी veteran group captain Shrikant Walwadkar आपल्या सर्वांचं सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे आगळा वेगळा कार्यक्रम, भारतातला पहिला हा कार्यक्रम, त्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. या कार्यक्रमाचं प्रस्तुती अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद पश्चिम महाराष्ट्र प्रांत आणि ninety point four Green F M यांच्या संयुक्त विद्यमाने होत आहे. आज आपल्या स्टुडिओमध्ये एक अतिशय निराळ्या गेस्ट आलेले आहेत, ज्यांचं नाव आहे वीरांगना सौ पूजा अमोल भुशिंगे. या राहणाऱ्या मिरजेच्या आहेत. जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी कार्यालयामध्ये लेडीज हॉस्टेलमध्ये असिस्टंट सुपरिटेंडंट पदावर रुजू आहेत. महत्वाचं काम आहे, अतिशय जबाबदारीचं काम आहे आणि त्या त्या पाळत आहेत. त्यांचे मिस्टर वेटरन लान्सनायक अमोल भुशिंगे हे राहणारे मिरजेचे. मूळचं त्यांचं गाव गणेशवाडी, तिथं ते राहिले, पण वडील मग शिफ्ट झाले मिरजेला आणि वडिलांबरोबर ते इकडे शिफ्ट झाले. आता मिरजेचे राहणारे ते. विद्या मंदिरामध्ये त्यांचं शिक्षण झालं. त्यानंतर मग डॉक्टर बापूजी साळुंखे कॉलेजमधून त्यांनी अकरावी बारावी सायन्स केलं आणि मग आर्मीमध्ये भरतीसाठी म्हणून ते कोल्हापूरला गेले. फिफ्टीन एम एल आयमध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. अगदी लहान वयामध्ये, एकोणीस एकोणीस वर्षामध्ये त्यांचं सिलेक्शन झालं. एम एल आय एक फेमस हे आहे, प्रेस्टिजियस युनिट आहे की त्याला फायटिंग पीपल, क्षत्रिय खरे, ते फार महत्वाचं आहे. टोटल सो पंधरा वर्ष आणि नऊ महिने, तीन महिने त्यांनी सर्व्हिस केली आर्मीमध्ये आणि रिटायरमेंट घेतलं.
पंधरा वर्ष तीन महिने सर्व्हिस केली आहे.
ड्युरिंग that त्यांना United Nations peace keeping force म्हणून मधून जायचं, सुदानमध्ये जायची त्यांना चान्स मिळाला. हेच अगेन युनिट चांगलं असेल तर युनायटेड नेशन्स सारख्या ऑर्गनायझेशन पण त्यांना सिलेक्ट करून तिकडे पाठवलं जातं.
चान्स मिळाला.
अतिशय हुशार, अभ्यासामध्ये खूप तल्लख आणि जे जे कोर्सेस त्यांनी केले त्या कोर्सेसमध्ये इन्स्ट्रक्टर ग्रेडिंग मिळालं. इंडियन आर्मीमध्ये किंवा एअरफोर्स नेव्हीमध्ये इन्स्ट्रक्टर ग्रेडिंग मिळालं म्हणजे तुमच्या हुशारीचं ते कौतुक आहे, रिसीट आहे. असे आमचे अमोलजी युनायटेड नेशन होते आर आर मध्ये, हे एक महत्वाचं युनिट आहे. त्यांचं पहिली पोस्टिंग जम्मू काश्मीरमध्ये कुपवाडामध्ये, जे डिस्टर्ब्ड एरिया आहे तिथं त्यांची पोस्टिंग झाली. परत दुसरी पोस्टिंग त्यांनी लग्नानंतर घेतली ह्यासाठी की मला माझ्या पत्नीबरोबर राहायचं आहे. अल्टरनेट पोस्टिंग जनरली आर्मीमध्ये फील्ड एरिया आणि peace area, field area peace area होतो. तर त्यांना म्हटलं की मला आता लग्न, म्हणजे प्लॅन केलं त्यांनी की लग्न झालं त्यांचं,
लग्नानंतर जास्तीत जास्त आपल्या बायकोला सोबत ठेवत.
पत्नीबरोबर, हा पत्नीबरोबर राहावं ही त्यांची इच्छा, म्हणून त्यांनी व्हॉलंटिअर करून परत दुसरी पोस्टिंग त्यांनी आर आर मध्ये घेतली आणि त्यानंतर मग कानपूर, बेळगाव असं करत करत त्यांचा संसार सुरू झाला.
येस, पत्नी बरोबर. Yes,
तर त्यांचा अनफॉर्च्युनेटली देहांत झाला रिटायरमेंट नंतर. आणि आपल्या स्टुडिओमध्ये त्या वीर पत्नी वीरांगना सौ पूजा अमोल भोशिंगे आहेत. मॅडम, तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे आणि तुम्ही वीरांगना आहात, तुम्हाला सॅल्यूट.
thank you sir.
आता मला त्यांच्याबद्दल, अमोलजींबद्दलची माहिती सांगा. म्हणजे पहिला टप्पा रिट म्हणजे आर्मी जॉईन करण्यापूर्वीचं आयुष्य, ओके, शाळा कॉलेज, त्यानंतर आर्मीला सले सोल्जर होणं सोपं नाहीये, त्याला एक जिद्द लागते, त्याला एक टफ मेंटॅलिटी लागते आणि क्वालिटी असेल तरच सिलेक्शन होतं. तसंच सिलेक्शन झालं, ट्रेनिंगला गेले आणि मग पहिली पोस्टिंग, या त्यांच्या पिरियडबद्दल, प्रवासाबद्दल तुम्हाला कितपत माहिती तर माहिती सांगा मला प्लीज.
त्यांचं शिक्षण मिरजेतच कंप्लीट झालं सर, पहिली ते बारावी पर्यंत, आणि विद्यामंदिर प्रशालामध्ये ते शिक्षण घेत होते.
ओके,
त्याच्यामध्ये शाळेत ते फार हुशार. त्यांना संस्कृत सब्जेक्ट विषय खूप आवडायचा.
अरे वा.
त्याच्यामध्ये त्यांना मार्क्स एक दोन कमी जरी झाले तरी ते टीचरांना जाऊन विचारायचे की टीचर माझे ते मार्क्स का कमी झाले.
हा हा ओके
त्याच्यामुळे तो विषय त्यांना फार आवडायचा.
ओके
त्याच्यानंतर अकरावी बारावी त्यांचं झालं डॉक्टर शिक्षण महर्षी बापूजी साळुंखे कॉलेज सायन्समधून.
ओके ओके
अकरावी बारावीचं शिक्षण झाल्यानंतर लगेच त्यांनी पेपरला न्यूज बघितले, in जॉईन हा Indian army join झाले.
okay Indian army join व्हा म्हणून. okay okay बर,
त्याच्यामध्ये कोल्हापूरला त्यांचं आधी हे असतं ना परीक्षा, त्याच्यामध्ये सिलेक्शन, तिथे सिलेक्शन झाल्यानंतर त्यांना ट्रेनिंगसाठी बेळगावमध्ये, येस,
बरोबर, सिलेक्शन. हां, ओके, बेळगावला पाठवलं आणि मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये.
मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये त्यांना तिथं ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना मग युनिट दिलं जातं.
ओके, ट्रेनिंग मिळालं. बरोबर आहे, करेक्ट.
ते त्यांना युनिट दिलं गेलं पंधरा Maratha Maratha light infantry.
Maratha light infantry. आणि पोस्टिंग कुठे त्यांची?
आणि पहिलीच पोस्टिंग आली Jammu and Kashmir Uri sector.
Uri sector. क्या बात है, क्या बात.
Yes, हा,
Fighters, we are fighters. Okay, बर,
मग तिथे दीड वर्ष राहिले सर ते.
ओके
आणि त्याच्यानंतर त्यांची परत आली उमराई कॅन्टला.
ओके
तिथे एक वर्ष झाल्यानंतर परत आणि त्यांना आसाममध्ये त्यांची,
ओके, बर, जम्मू काश्मीर ते आसाम.
येस, जम्मू काश्मीर ते आसाम, तिथून दोन हजार सहा दोन हजार सहा सालापर्यंत तिथं होते.
बर, ओके ओके
मग त्याच्यानंतर दोन हजार सातला युएन मिशनसाठी पूर्ण युनिट, मग तिथे सहा महिने त्यांचे.
ओके, सुदान. ओके, बरोबर. इथं मी थोडा हे करतो, श्रोत्यांना सांगू इच्छितो, एम एल I सियाचीनला पण आहे, M L I United Nations Peace Keeping Force मध्ये पण असतं.
हम्म हम्म
हे काय दाखवतं माहिती का, किती फायटिंग स्पिरिट आहे, किती त्यांच्यात जिद्द आहे, हे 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 दर्शवतं की हे अशा पोस्टिंग अशा लोकांना मिळतात की ज्या त्यामध्ये त्या युनिट किती महत्वाचं आहे.
हम्म येस. आणि सगळ्यात महत्वाचं पंधरा मराठ्याचं एक म्हणजे खासियत सांगायची सर तर त्यांची स्थापना आहे एक जून एकोणीसशे सहासष्टची.
ओके ओके,
त्याच्यामध्ये एकोणीसशे एकाहत्तरची जी लढाई झाली राजस्थानला बुरजान वीरा पोस्ट, त्याच्यामध्ये आपले सोल्जर हे दिवसा जाऊन ते आपल्या कब्जामध्ये करून घेतलं.
येस, बरोबर, ओके, बरोबर आहे.
त्याच्यामध्ये आपल्या sangli जिल्ह्याचे सुपुत्र, जिल्ह्यातील सर्वोच्च शौर्य पदकधारक शहीद पांडुरंगा साळुंखे महावीर चक्र हे पंधरा मराठाचे आहेत.
महावीर, येस, क्या बात आहे, अभिमानाची गोष्ट आहे.
त्याचा इतका सार्थ अभिमान आहे सर.
बरोबर बरोबर. खरं sangli जिल्ह्याचं हे अभिमानास्पद गोष्ट आहे.
येस, sangli जिल्ह्यात, येस, पहिलं महावीर चक्र हे आपल्या sangli जिल्ह्यासाठी आणि त्या युनिटमध्ये आम्ही पोस्टिंग.
महावीर आमच्या sangli जिल्ह्याचे पांडुरंग साळुंके. ओके, बहुत बढिया. खरंय खरंय. येस येस येस, पोस्टिंग होते तुमची. किती लकी आहात, नशीबवान आहात. व्हेरी गुड मॅम, बहुत बढिया.
येस,
आणि मग त्यानंतर मग त्यांचे कोर्सेस चालत होते, कारण आर्मीमध्ये कोर्सेस फार असतात.
हा, कोर्सेस त्यांचे कंटिन्यू चालूच असायचे.
होय होय होय,
त्याच्यामध्ये ते नागासाकीला काहीतरी होते, तिथले त्यांचे सब्जेक्ट, भाषा, त्या सगळ्या त्यांनी अवगत करून घेतल्या त्याच्यामध्ये.
अच्छा, ओ I C, क्या बात आहे. तेच बरोबर आहे.
हो सर, त्यांनी
म्हणजे पूर्णत्वानं असं लिडरशिप क्वालिटी डेव्हलप करतं आर्मी.
स्पोर्ट्समध्ये सुद्धा सगळ्यामध्ये ते असायचे, सगळ्यात पुढे असायचे सर.
हा हा, ग्रेट ग्रेट, बहुत बढिया. ओके, सुंदर सुंदर. आणि तुमचं लग्न झालं?
अठरा नोव्हेंबर दोन हजार सात लग्न.
ओके. मग ते सुट्टीवर आले होते?
हा, सुट्टी जस्ट नुकतंच ते युएन मिशन वरून आले होते आणि दहा दिवसाची सुट्टी होती.
सुट्टी मिळाली त्यांना? ओके, बर,
त्या दहा दिवसाच्या सुट्टीमध्ये त्यांनी मला बघायला आले.
ओके. तुमच्या फॅमिली माहेरकडे कोणी आर्मी, एअरफोर्स, नेव्हीमध्ये नव्हतं?
नाही सर, कोणीच नाही.
अच्छा, टोटली अनभिज्ञ.
Yes.
Okay, I see. Okay, मग दाखवायचा कार्यक्रम झाला.
मग दाखवायचा कार्यक्रम झाला.
अच्छा,
मग त्याच्यानंतर ते बघून गेल्यानंतर त्यांचा लगेच निरोप आला आणि ते सुट्टी दहा दिवसाची होती, म्हणजे ते बघून गेल्यानंतर लगेच परत जावं लागलं, त्याच्यामुळे ते गेले.
पसंत आहे, परत जावं लागलं त्यांना. ओके, अच्छा,
मग त्यांचा निरोप आल्यानंतर मग आमच्यातल्या सगळ्यांचा पुढचा विचार चालू झाला.
पुढच्या, बरोबर आहे की बरोबर.
मग त्यांनी सांगितलं की जाऊन तुमचं तुम्ही घर वगैरे बघून या, तुम्हाला पसंत असेल तर पुढची बोलणी करता येईल.
अच्छा अच्छा अच्छा, ओके,
मग घरातले सगळे मम्मी पप्पा वगैरे असे म्हटले की मुलगा इथे नाही आहे, आपण कसं जाऊन बघून यायचं.
हा, करेक्ट, बरोबर, हा हा,
ते म्हटले माझं काही नाही आहे, मला मुलगी पसंत आहे, त्याच्यामुळे तुम्ही जाऊन बघून या, मग पुढचा विचार करा.
ओके, हो, नाईस, बरोबर आहे.
मग तसा
त्यावेळी तुम्ही बी ए सेकंड इयर करत होता, म्हणजे बी ए फर्स्ट इयर.
बी ए सेकंड, हा फर्स्ट इयर कंप्लीट होऊन मी नुकतंच सेकंड इयरला कन्या महाविद्यालय मिरज.
कुठलं कॉलेज? ओके.
मग
आणि मग तुम्ही पसंत पडले, लग्न झालं.
येस, हा,
लग्नाला तर सुट्टी मिळाली त्यांना?
लग्नाला सुट्टी मिळाली कारण ते युएन मिशन मधून आले, सुट्टी घेतलीच नव्हती, त्याच्यामुळे ती सुट्टी शिल्लक होती, त्याच्यामुळे लग्नासाठी ते दोन महिने सुट्टी घेऊन <laughs>
अच्छा, हा हा, करेक्ट. वा वा, नशीबवान नशीबवान. ओके, एवढ्या सुट्ट्या मिळणं लग्नासाठी नशिबाची गोष्ट आहे.
हा, आणि तेही येताना सुट्टीवर येताना की दोन दिवस लग्न पुढे आहे मग सुट्टी आले, आणि म्हणजे हा मिळाला पाहिजे त्याच्यासाठी.
अच्छा, हा हा, म्हणजे मोठा पिरियड लग्नानंतर मिळाला पाहिजे. बरोबर आहे की बरोबर, ऑब्वियस. Okay, right, हा, नाईस.
मग ते लग्नानंतर दोन महिने सोबत मग हा सात.
ओके, आणि तुम्ही त्यांना जॉईन झाला दोन हजार सात. Okay, good.
Yes.
आता आपण थोडा ब्रेक घेऊया मॅम.
हम्म
अमोलजींचं आयुष्य ॲज अ बॅचलर, अगदी यंग एजमध्ये आर्मी जॉईन करतात, तिथे सध्या सिद्ध करतात, United Nations peace keeping operations भाग घेतात.
हम्म हा हा
परत दिल्लीला आल्यानंतर मग ते ठरवतात आता मला लग्न केलं पाहिजे, त्या त्या गोष्टी त्या वयात व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
आणि नशिबानं आम्हाला पूजाताई मिळाल्या, त्यांना पसंत पडले, लग्न झालं. दहा दिवसात फक्त बघितलं, पसंत केलं आणि सुट्टीवर गेले, म्हणजे परत गेले तिकडे.
परत ड्युटी जॉईन केली त्यांनी,
आणि मग लग्न ठरल्यानंतर मग ते आले सुट्टी घेऊन.
आले सुट्टी घेऊन,
ओके, आणि संसार सुरू झाला.
संसार सुरू झाला.
आता आपण इथं छोटा ब्रेक घेऊया ma'am.
You are listening to ninety point four Green F M. सुनो ग्रीन रहो एवरग्रीन.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. आपल्या स्टुडिओमध्ये आज गेस्ट आहेत वीरांगना सौ पूजा अमोल भुशिंगे. आणि आपण ब्रेकवर जाण्यापूर्वी अमोलजींचं कर्तृत्व बघितलं आर्मीमधलं. तर मॅडम, मी परत तुमच्याकडे वळतो. लग्न झालं की आयुष्य बदलतं स्त्रीचं. ओके, म्हणजे माहेराहून सगळं घरदार, आई वडील, सगळे जवळचे नातेवाईक, भाऊ बहीण सोडतो आणि नवीन ठिकाणी जातो. तुमचं मिरजच होतं, त्यामुळे तसं काही नवीन ठिकाण नव्हतं, तरी पण नवीन घर, नवीन लोक, सगळं ते ऍडजस्ट करायला वेळ लागतो.
नऊ.
माहेरून सासरी येतं म्हणून. आणि आर्मीच्या बायकांचं दुसरं सासर असतं, म्हणजे पोस्टिंगवर जायचं ते दुसरं सासर, पण तिथे गेल्यावर जाणवतं हेच माहेरपेक्षा चांगलं आहे, असे अनुभव येतात. तर तुमचा हा प्रवास, लग्नापूर्वीचं आयुष्य, लग्न झालं, तुम्ही ठरवलं की आर्मी माणसाचे लग्न करायचं, काहीच कल्पना नाहीत, कोणालाच काही कल्पना नाही आर्मीचं आयुष्य कसं असतं ते, परंतु पसंती आली आणि तुम्हालाही वाटलं काहीतरी ऍडव्हेंचरस ऍक्टिव्हिटी असते आर्मीमध्ये, जॉईन करूया, एक अर्थ देऊया.
हो सर.
तर त्यानंतर ते पहिल्या पोस्टिंग पर्यंत तुम्ही कानपूरला त्यांना जॉईन झाला, हे जी हा प्रवास तुमचा सांगा.
हो सर. सर, शिक्षण झालं आमचं टाकळीतच, पहिली ते दहावी पर्यंत.
ओके, बर,
त्याच्यानंतर कॉलेजला आम्ही कन्या महाविद्यालय मिरज.
मिरजला ऍडमिशन घेतले.
हा, परिस्थिती मिडियम असल्यामुळे सगळं व्यवस्थित म्हणजे होतं, त्याच्यामुळे तो काही प्रॉब्लेम नव्हता.
ओके, अच्छा,
एफ वाय कंप्लीट झालं बीएचं.
ओके,
सेकंड इयरला गेल्यानंतर मग हे बघायला आल्यानंतर हे लगेच पसंत पडलं, त्याच्यामुळे लग्नाची बोलणी झाली.
अच्छा, पसंत पडलं. ओके ओके.
आणि दो अठरा नोव्हेंबर दोन हजार
मैत्रिणी काही सांगितलं नाही? मैत्रिणींनी आर्मीचा माणूस आहे असं काय, असं काही कोणी काही बोललं नाही?
मै नाही सर, तसं काही नाहीये, कारण त्यावेळेस अशा एवढ्या गोष्टी अशा नव्हत्या की येस, हा, त्यावेळेस एवढं बोलणं, हा, आत्ताच्या ह्याच्यासारखं त्यावेळी नव्हतंच सर.
अच्छा, ओपन अप बोलायचं नव्हतं आणि मुली बोलत पण नव्हत्या, त्यावेळेची परिस्थिती निराळी होती. बरोबर आहे, ओपननेस नव्हता, बरोबर आहे, करेक्ट.
येस, कॉलेजला होतो सर आम्ही, पण कसं आहे ह्या गोष्टी अशा इतक्या क्लिअर बोलणं किंवा असं नव्हतं.
ओके, असं असं बरोबर आहे, बरोबर आहे, करेक्ट.
आणि असं काही नव्हतं की बाबा असं इतकं म्हणजे आर्मीवालाच पाहिजे किंवा असं त्यावेळेस एवढं सुद्धा म्हणजे आई वडिलांनी जे ठरवतील ना त्याच्यावरती आपण, हा, असं
ओके, हम्म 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 बस बस बस, ते माझ्या चांगल्यासाठी आहे असं, बरोबर आहे. घरी कोणी म्हणलं नाही मामा मामी किंवा काका काकू किंवा अजून कोणी की आर्मीच्या माणसाचे लग्न करते, असं काहीच नाही?
नाही सर, असं कोणी नाही. मलाच लग्न झाल्यानंतर असे इकडच्या यांच्याकडच्या पाहुण्यांनीच विचारले की तू आर्मीवाल्याला कशी काय करून घेतली.
<laughs> अच्छा, ओके, <laughs> बर,
पण मला ते म्हणजे असं ते का विचारले असं मला ते एवढं नाही हे झालं.
बरोबर आहे, खरं आहे, लक्षात नाही आलं.
पण हा
हा हा, पण ठीक आहे. मग त्यानंतर मग तुम्ही कानपूरला गेला, हा प्रवास ट्रेननी गेला तुम्ही, कसा कसा प्रवास केला सांगा.
हा सोबत छान होता ट्रेनने सर प्रवास. तो म्हणजे इथून आम्ही कल्याण, कल्याणमधून ट्रेनने, परत ती सगळं सोबत सामान, आपल्या आर्मीचे बॉक्स, सुटकेस, हा, सॅक, ती सगळं साहित्य घेऊन निघालो आम्ही सर.
ओके, बर, ट्रेननी. आणि संसार पूर्ण सामान वगैरे? अरे बापरे, ओके, हा हा हा, काळा बॉक्स, होल्डॉल, सुटकेसेस, ओके, हा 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 हा, करेक्ट करेक्ट, ओके, निघाले तुम्ही. रिझर्वेशन होतं प्रॉपर सगळं, व्हेरी गुड, that's nice.
रिझर्वेशन प्रॉपर होतं, कारण सुट्टी आले की जाऊन आधी रिझर्वेशन कन्फर्म होण्यासाठी एक महिना आधी रिझर्वेशन करून ठेवायचं, त्याच्यामुळे Reservation confirm.
होय होय, <laughs> बरोबर आहे, ते रिक्वायरमेंट असते. Okay, मग कल्याणहून
येस. जाताना मी सोबत माझ्या आजीला घेऊन गेले होते, सोबत असावं.
अच्छा, बरं बरं. आजींचं वय?
आजीचं वय त्यावेळेस सत्तर.
ओके, म्हणजे not very old असं,
येस, पण अजून त्यावेळेस ती अशी एकदम हे होती सर, अशी ऍक्टिव्ह, त्याच्यामुळे हा मग हे ड्युटीवरती गेल्यानंतर वगैरे सोबत कोणीतरी पाहिजे.
ऍक्टिव्ह होते. गुड गुड, नाईस. कोणतरी पाहिजे असं. बरोबर आहे, बरोबर आहे की बरोबर आहे. हो हो,
आणि जे क्वार्टर्स मिळालं होतं ते सगळ्या आपल्या युनिट युनिटचं जे क्वार्टर्स असतं तिथं मिळालं असं नव्हतं, ते सगळे मिक्स होते.
हा हा, पूर्ण कानपूरमधले युनिट्स जे असतील सगळे तिथे असतील.
मग त्याच्यामुळे त्याच्या मग मला सोबत मी आजीला घेऊन गेले होते.
येस, ओके ओके. सेटल केलं तुम्हाला, संसार मांडून दिला आणि मग संसार सुरू झाला.
येस येस, सुरू झाला सर.
रथाला दुसरं चाक लागला.
हा,
ओके, तिथले अनुभव?
तिथले अनुभव वेलफेअर असायचं, त्याच्यामध्ये जॉईन व्हायचे सर.
ओके,
कानपूरमध्ये असताना तिथं व्हीटीसी vocational training centre, त्याच्यामध्ये कोर्सेस असायचे तीन तीन महिन्याचे.
अच्छा, centre, yes yes, बरोबर आहे, करेक्ट. अच्छा, कॉम्प्युटर किंवा असे दुसरे कुठले?
त्याच्यामध्ये सगळे कोर्स कंप्लीट करून सगळे सर्टिफिकेट्स घेऊन आले sir.
ओ okay, how nice, how nice, very good. हेच आवा मी म्हणतो ना, Air Army welf Wives Welfare Association ह्यांचं काम फार मोठं आहे.
हा हम्म हम्म
ओके, की तो सैनिक मग घरामधले त्याला काळजी असू नये काही, या स्त्रीला आपण अजून शिकवूया अजून शिकूया म्हणून सगळ्यांना शिकवणं मिळतं. त्यांच्या आवडीचे कोर्सेस, कॉम्प्युटर असेल किंवा अजून कुठले असतील, आणि मग ती आपल्या पायावर पण उभं राहू शकते आणि शिक्षणाचा शेवटी फायदा होतोच.
आणि त्यांना पण शिक्षणाची आवड, ते सुद्धा जॉईन होऊन सुद्धा शिक्षण कंप्लीट केलं सर त्यांनी.
हा हा, वा वा वा, बहुत बढ़िया,
एम ए इकॉनॉमिक्स मधून एम ए कंप्लीट केलं आणि माझंही लग्न झाल्यानंतर मी पण शिक्षण हे कंप्लीट करतच गेले.
क्या बात. Graduation complete, very good, very good, okay, very nice, वा वा, बहुत बढ़िया, बहुत.
Graduation, post graduation complete केले sir. M A हिंदीमधून post ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आणि त्यांच्यासोबत असताना सगळ्याच तीन तीन महिन्याचे जे कोर्स होते, हँड एम्ब्रॉयडरीचा कोर्स होता, पेंटिंग, N T T nursery teachers training एक वर्षाचा, तो दिल्ली बोर्डाचा, तो complete केला.
हो हो, अच्छा, हा हा, बरोबर आहे. Teacher training, yes yes yes, okay, वा वा वा,
म्हणजे त्यांच्यासोबत असताना सुद्धा भरपूर काही शिकायला मिळालं.
शिकायला मिळतं. करेक्ट करेक्ट,
आणि सोबत नसताना इथे असताना सुद्धा म्हणजे मी शिकत राहिले, त्यांची इच्छा पण होती तशी आणि मी पण शिकत राहिले.
हो हो, बरोबर आहे, खरंच खरं, बरोबर आहे. हा हा, करेक्ट करेक्ट. शिक्षणाचा फायदा, शिक्षण एक कवच कुंडल आहे, कवच कुंडल की nobody will dare do wrong things to me, हे हे कॉन्फिडन्स येतो.
हा
आपण एक छोटा ब्रेक घेऊया ma'am.
ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen. ninety point four Green F M. Suno Green, Raho Evergreen.
Good morning, सुप्रभात, नमस्कार. आपण स्टुडिओमधून ऐकत आहोत एक निराळे अँगलनी आर्मी माणसाचं आयुष्य, त्याच्या फॅमिलीचं आयुष्य या कार्यक्रमामध्ये, ज्याचं नाव आहे बात मन की सैनिक और परिवार की. तर पूजाताई तुमच्याकडे परत वळतो.
अमोलजी आता आपल्यात नाही आहेत, म्हणजे फिजिकली नाही आहेत, पण विचारातून आठवणीतून ते नेहमी आपल्या बरोबर असतात.
बरोबर आहेतच.
आणि तेच सांगतो, म्हणजे ही अनुभव घेण्याची हे आहे. ओके, अनुभव घ्यायचा असतो या गोष्टींचा. तर त्यांच्या आठवणीतून तुम्हाला आठवतं का की असा कुठला एक अनुभव त्यांचा आहे की अभिमान वाटतो, मी आर्मीमध्ये जॉईन झालो, माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला?
दोन हजार चौदाला ऑल इंडियन आर्मीच्या सेक्शन कमांडरसाठी ते महूला गेले होते.
ओके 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 येस, ट्रेनिंग असतं, बरं,
त्याच्यामध्ये चारशे सोल्जर्स त्याच्यामध्ये असतात त्या एक्झामसाठी.
बरोबर आहे, करेक्ट करेक्ट, टफ आहे,
त्याच्यातून पंचवीस ते तीसच कमांडर हे सिलेक्शन केलं जातं.
सिलेक्ट केले जातात. ओके,
त्याच्यामध्ये त्यांना I grading मिळालेलं आहे सर.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढिया, अभिमानाची गोष्ट आहे.
त्याचा अभिमान आहे सर.
नक्की नक्कीच. आणि अमोलजींना तर असायलाच पाहिजे त्यांनी.
येस. आणि त्याचा अभ्यास बघितलेला आहे जवळून, त्याच्यामुळे सर तर खूप अभिमान आहे सर.
हा हा, टफ आहे ते, टफ आहे.
हा,
नाही, खरंच खरंच. आणि मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो, I grading म्हणजे इन्स्ट्रक्टर ग्रेडिंग, म्हणजे आपण कोर्स करतो, कुठला एखादा कोर्स केल्यानंतर ग्रेडिंग मिळतं त्याच्यामध्ये, A B C D I. I is a top most grading. Okay, आणि म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की हा ही व्यक्ती जी आहे ना ती शिकली आहे पण शिकू पण शकते, इन्स्ट्रक्टर होऊ शकते, ही कॅपॅबिलिटी आहे, हायेस्ट कॅपॅबिलिटी.
हो सर.
हे अभिमानाची गोष्ट आहे. आणि इतक्या ऑल इंडिया रँकिंग ह्याच्यामध्ये आहे ते सिलेक्शन होणं सोपं नाही आहे.
हा, ऑल इंडियन
चांगली गोष्ट आहे, अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की अमोलजीने हे अचीव्ह केलं.
केलेलं आहे, क्वालिफाईड झालेले आहेत ते.
आणि तुम्ही सांगायचं सांगत नाही आहात, तुमचं कॉन्ट्रीब्युशन त्यासाठी जास्त आहे, ते सांगा, ते सांगा.
हो सर.
कारण प्रत्येक मी सांगतो ना की आर्मीने आमच्या आयुष्याला अर्थ दिला ना, आमच्या बायकांनी त्याला स्थैर्य दिलेलं आहे. तुमचं मोटिवेशन त्याबद्दल सांगा ना.
म्हणजे त्यावेळेस त्या कोर्सला म्हणजे जिथून युनिटमधून तो कोर्स स्टार्ट होतो, युनिटमध्ये वीस लोकांच्यातून सिलेक्शन केलं जातं पहिले पाच.
ओके, येस, बरोबर आहे.
त्याच्यानंतर बेळगावमध्ये सिलेक्शन केलं जातं, पन्नास मधून वीसच सिलेक्शन करून पुढे पाठवले जातात.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्याच्यामध्ये त्यांचं असायचं की हे जर मला तुला जर हवं वाटत असेल की मी काहीतरी असं वेगळं करावं तर तू मला असं करायला पाहिजे की लवकर उठवायला पाहिजे तू स्वतःहून.
ओके, घडावं, येस. <laughs> तुम्ही त्यावेळी कुठे होता?
मला ह्या सगळ्या गोष्टी म्हटलं करेन की, म्हटलं मी घरी मिरजेला.
मिरजेला? मिरजला. अच्छा,
आणि ते पहिलं ज्यांचं त्यांचं जे सिलेक्शन झालं युनिटमध्ये त्यावेळेस ते होते फिफ्टी सिक्स आर आरला.
ओके ओके, अरे बापरे, बर,
तिथून सिलेक्शन युनिटमधून आल्यानंतर बेळगावला.
ओके,
बेळगावमध्ये सुद्धा असताना त्यांना म्हणजे ह्या गोष्टी कंटिन्यू माझ्या चालूच राहायच्या. त्यांना चार वाजता उठवायचं, परत हा फोन करून उठवायचं, परत दुपारचं त्यांचं काही हे झाल्यानंतर रात्रीचे बारा वाजता ह्या ह्या वेळेस मला उठवायचं, या वेळेस मला कॉल करायचा, न चुकता ह्या गोष्टी करत गेले.
अच्छा, फोन करायचा. ओके ओके, अच्छा, ओके ओके, हो, नाईस, कमाल आहे.
मग त्याच्यामध्ये सर लास्ट महूला असताना त्यांना त्यांचं त्या दिवशी मेन जो एक्झाम असतो त्या दिवशीच त्यांना पहाटेचे तीन वाजता उठवायचे होते आणि त्यांनी मला सांगितलेलं एकही मिनिट मला लेट होता कामा नये.
हो, करेक्ट, अच्छा, बरोबर आहे, बरोबर, लवकर उठव. हा,
मग मी त्याच्या आधी पाच मिनिटं आधीपासून त्यांना ट्राय करत होते, पण ते कॉल उचलत नव्हते.
ओके ओके ओके
त्याच्यासाठी त्यांनी मला त्यांच्या मित्रांचा नंबर देऊन देऊन ठेवलेले.
अल्टरनेट नंबर दिला होता. बरं,
मग त्याच्यामध्ये ते हे उचलत कॉल उचलत नव्हते, अटेंड करत नव्हते, म्हणून मी त्यांच्या मित्रांना कॉल त्यांना लावलेला, ते जस्ट नुकतंच उठले होते.
ओके, अच्छा, हां हां,
त्यांनी त्यांना सांगितलं की यांनी मला कॉल करायला सांगितलं आणि त्यांना सुद्धा माहित होतं की ह्या ताई यांना कॉल करतात, यांना उठवतात.
<laughs> Great, okay, great great,
ह्या गोष्टी सगळ्या त्यांना पण माहित होत्या. मग त्यांनी जाऊन त्यांना उठवले. मग त्याच्यानंतर त्यांनी म्हटले मी आता माझा अभ्यास आहे, त्याच्या मी आता मी बोलत बसणार नाही.
okay, अभ्यास, होय होय,
म्हणजे इतकं होतं की ह्या गोष्टीचा अभिमान की इतकं मी पण म्हणजे त्यांना साथ दिली आणि त्यांनी ते केलं याचा सर.
कॉन्ट्रीब्युशन तुमचं आहे. Yes yes yes, correct correct. हे फार छान, हे खरं, हे कॉन्ट्रीब्युशन फार महत्वाचं आहे.
हो सर,
ओके, म्हणजे युद्धावर तो सैनिक लढतो, सपोर्ट हा असतो, सपोर्ट सिस्टम, बायको सपोर्ट करते, आणि जेव्हा असं घडतं तेव्हा काहीच कमी पडत नाही. म्हणून ते इन्स्ट्रक्टर झाले, तुमचं कॉन्ट्रीब्युशन ते मानलं पाहिजे तुम्हाला.
हो सर,
ग्रेट. हे एक अतिशय सुंदर उदाहरण देत, म्हणजे बात मन की सैनिक और परिवार की, परिवार की बात कुणाला माहीत नाहीये. हे अशा अनुभवात आपण जगाला सांगू शक सांगतो की काय असतं. टफ लाईफ आहे, टफ लाईफ आहे, परंतु त्यात आनंदाने पुढे जाणं.
खूप जायला पाहिजे.
ओके, आता मी तुमच्याकडे वळतो की आयुष्यातला असा कुठला अनुभव आहे, ओके, की ज्यामुळे अभिमान वाटतो, यार मी आर्मी माणसाचं लग्न केलं, फार छान झालं, माझ्या आयुष्याला अर्थ मिळाला.
तसं सांगायचं झालं तर सर सोबत असताना नाही, पण ज्यावेळेस आर आरला असताना सुट्टी, सगळ्यात आणखीन एक गोष्ट म्हणजे सर लग्नानंतर आम्ही एक ते दीड वर्ष ते तिकडे आणि मी इकडे,
ओके, हां, बर,
न चुकता दररोज एक पत्र सर ते लिहायचे आणि मी इकडे लिहायची.
हो नाईस, हो नाईस,
त्यावेळेस असं म्हणजे मोबाईल साधा, ते रेंज यायचं जायचं प्रॉब्लेम, आणि एस टी डी असायचा, त्याच्यात नंबर लावून तो कॉल असायचा तेवढाच.
हा हा, बरोबर आहे, हा हा, बरोबर आहे, हा हा हा, होय, उभा राहून, करेक्ट करेक्ट, अच्छा, ओके,
ते पण अनुभव आहेत सर सगळ्यात महत्वाचं. आणि न चुकता दररोज मी एक पत्र लिहायची आणि ते आणि ते सांगायचे माझं मी माझं एक पत्र लिहिणार आणि तुझं तू न चुकता दररोजचा एक पत्र असायचं.
हो नाईस, हां हां, अच्छा, how nice, how nice,
असं आम्ही सर दीड वर्ष न चुकता एक एक पत्र लिहिलेलं आहोत sir.
my goodness, my God, काय आठवण आहे, जबरदस्त, हा ना.
Yes sir. हां, आणि त्यांचं एक पत्र आहे सर, ते मी वाचून सुद्धा दाखवू शकते सर.
अच्छा, ओके, प्लीज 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 दाखवा. येस, जरूर जरूर दाखवा.
आठवण त्यांनी म्हणजे जे आम्ही एक एक पत्र लिहायचो दररोज दिवसाला एक एक, त्याच्यामधलं त्यांचं एक पत्र आठवण म्हणून.
बरोबर, दिवसा रोज दररोज एक. ओके ओके
काही आठवणी अशा असतात कधीही त्या विसरायच्या नसतात, साठवून त्या ठेवाव्या लागतात, हरवत त्या कधीही नसतात, रबराने त्या खोडता येत नसतात, कारण त्या हाताने लिहिलेल्या नसतात.
ओके, हम्म, बरोबर आहे, हां, ओके
हसत हसत त्या विसरता येत नाही, कारण ती रात्रीची स्वप्ने नसतात.
ओके, बरोबर आहे.
कधीही त्या चुकांचा परामर्श ठरतात, स्वतःवर हसायला मात्र पात्र ठरतात.
अच्छा,
योग्य निर्णयाच्या अवती ठरतात.
ओके,
आठवणी जीवनाचा शेवट नसतात, नव्या जीवनाची सुरुवात असतात.
वा वा,
रडायला जरी त्या कारणीभूत ठरल्या तरी त्या हसण्यासाठी महत्वाच्या असतात.
ओके, अरे वा,
जगभर राहतात एका कोपऱ्यात, सुखदुःखाची सांगड घालत, परत कधीच घडणार नसतात, म्हणून त्या आठवणी असतात.
ओके, हम्म हम्म, बरोबर. क्या बात आहे, क्या बात. काय विचार ना, काय जबरदस्त विचार आहे. Beautiful ma'am. एक गैरसमज आहे आर्मीच्या लोकांबद्दल की ह्यांना भावना नसतात, ह्यांना विचार नसतात, हे पैलवान, हे गैरसमज आहे. या या कवितेतून कळतं काय विचार आहे त्या माणसाचे, किती म्हणजे उच्च विचार. आपण अठराव्या वर्षी एकोणीस वर्षी घरदार सोडून जातो, तिथे देशसेवा करतो, अभिमान तो आहेच आहे, पण तिथं आपण घडतो सुद्धा. किती चांगली गोष्ट आहे.
दोन हजार बाराला मुलगा झाला मला,
ओके, मिरजेमध्ये, बेळगाव.
बेळगावला सोबत असताना बेळगावमध्येच.
अच्छा अच्छा, ओके, राईट,
येस, आता तो सातवीमध्ये शिकत आहे आणि तो इंटरनॅशनल स्पोर्ट्स स्केटिंगमधून इनलाईन स्केटिंग, इवन तो आईस स्केट सुद्धा खेळून आलेला आहे सर.
ओके, वा वा, अरे वा, Excellent excellent.
Yes येस, सातवीमध्ये आहे.
सातवीमध्ये आता तो अजून लहानच आहे की, त्याला घडवा ma'am.
हा, International world record book रेकॉर्ड्समध्ये त्याचंही no.
नाव आहे, क्या बात आहे, वा, अभिमानाची गोष्ट आहे.
Yes,
आणि अमोलजींना अभिमान वाटणार आहे की माझ्या पत्नीनं एकटीनं हे केलंय. त्या कार्याला सॅल्यूट मॅम. ओके, आणि त्याला घडवूया आपण. कमाल आहे, कमाल आहे. याच ह्याच्यातून, आठवणीतून ते आपल्याबरोबर जिवंत आहेत मॅम. स्वतःला एकटं समजू नका कधी. आणि आम्ही आम्ही आहोत ना, you cannot be alone, there is no question. Okay, तुम्ही देशाची संपत्ती आहात, वीर पत्नी आहात, तुम्ही वीरांगना आहात. Okay, never feel you are alone. तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा. प्रत्येक तरुण मुलगा मुलगी आमच्यासाठी प्रेशस आहे मॅम. देशाची संपत्ती येते आणि ॲसेट आहे, त्याला घडवणं आपलं काम आहे. असं केलं तरच आपण अभिमानाने मी म्हणू शकतो, अब तुम्हारे वाले वतन साथियों. ही जबाबदारी आपली. हां, all the best ma'am. Thank you very much for coming.
thank you sir, thank you.
God bless you.